मंजुळे, अगं मला सोडून गेलीस का गं मंजुळे? तुझे याद मेरी आई, किसी से अब क्या कहना. मंजुळे, अगं तुझ्या भाकरी आता एकटा पडला ग मंजुळे. परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. मंजुळे, ये ना ग, दिल दिया है जान भी देंगे, करेंगे सनम. मंजुळे.
या आईला एवढ्या चांगल्या कोण जाऊ राहिलं? शेजारची गंगू गेली वाटतं.
मंजुळे, अगं अशी कशी गेलीस तू या भाकऱ्याला सोडून?
अरे भाकऱ्या, अरे भाकऱ्या, काय झालं रे? असं रडायला कशामुळे रे?
अरे भाकऱ्या, तुझी वहिनी गेली रे.
काय, आमची वहिनी गेली? काल परवाच पाहिलं होतं रे, लई चांगली होती माझी वहिनी. फार लवकर गेल्या हो. तुमचा अर्जुन तुम्हाला रोजच पाहत होता तेव्हा आता कसं
या लवकर या. कोण्या गावच्या आहे म्हटलं?
गेली म्हणजे परत नाही, माहेराला गेली.
आणि गावच्या आहे का तुम्ही?
अरे की मला वाटलं स्वर्गातच गेली. माझ्या वहिनीला आणायला घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
नाही, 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 नाही बुवा. आई काय बोलत नाही. तुझा बाप लई अवघड आहे.
अरे वय उन्हा, तू काळजी करू नकोस, मी येतो तुझ्या बरोबर.
असं म्हणतोस तर चल चाल तुझ्या वहिनीला आणायला. अरे साखऱ्या, आपण तर ठरवलं की जायचं, पण जायचं कशानं?
अरे आठवलं आपला गण्या.
काय गण्या? कसं काय गण्याचं?
अरे हा गण्याजवळची टमटम हा, त्याची टमटम घेऊन दोघे जाऊ वहिनीला आणायला.
अरे खरंच की रे, मला काय आठवणच नव्हतं. त्याला आवाज द्यावा लागेल.
ए गण्या! ए गण्या! ए गण्या!
काय झालं साखऱ्या? कशाला आवाज देता?
अरे गणेश, आपली वहिनी.
काय झालं आपल्या वहिनीला?
अरे अरे आपली वहिनी गेली.
अरे कालच माझ्या ऑटोत बस बसून कुणीचं गाणं लावत होती. ए मुंग्या, आता घबरायला काय झालं? गेली म्हणजे नरकात नाही, माहेराला गेली.
अरे गणेश, वहिनीला आणायला जायचंय, तू येतोस का?
मी नाही येणार तुमच्या संगे. हे घे ऑटो आणि हे घे ऑटोची चाबी, मी चाललोय.
अरे बापरे, चावी घेतली रे, पण ऑटो कोण चालवल?
काय रे, आता काय झालं? तेव्हा तर नाही म्हणू लागला ना, माय उन्हा माय उन्हा, आता हो की पुढं.
बरं बरं, येऊ द्या. बरं, पहिले आता ऑटो चालू करून पाहतो. अरे चालू नाही.
अरे मी विसरूनच गेलो होतो, आता तरी चावी लावतो. अरे भाकऱ्या चालूच होईना झाला, आपण लवकर चालू करून पाहू. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, दे दे तुझे गोरी आएंगे तेरे सजना. अरे भाकऱ्या, तू काय तुझी सासरवाडी डोंगरमाळ?
अरे हे तर फाटा आहे, इथून जरा दूर गेलं की माझी सासरवाडी येते.
काय सुगंध वास सुटला रे भाकऱ्या, जरा जपून ये, रस्त्यात फार मोठमोठे बॉम्ब आहे.
तू जरा समोर बघ, उडवशील एखादा.
बरं तू बी बरोबर चाल बरं, उडवशील एखादा तू बी. अरे काय केलं रे तू, सगळे डाग पडले की माझ्या अंगाने. काय धंदा, काय तुमच्या सासरवाडीतले माणसं कलाकार आहेत रे, काय छान छान रांगोळी काढतात. अरे बापरे, केवढा मोठा साप रे. गेला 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 गेला. अरे भाकऱ्या, अर्ध्या तासापासून चालतोय पण घर हाय कुठे?
यो बघ, आडव्या लांब उभा दरवाजा, तीच माझी सासरवाडी.
तुझा सासरा घरी नसेल तर काय म्हणेल रे?
काय रे, आता काय झालं? झाली का तुझी पातळ? तेव्हा तर नाही म्हणू लागला ना, मै उन्हा मै उन्हा, आता हो की पुढं?
अभि तो का काय तो मागं मिळवतो पुढं. भाकऱ्या चल दे आवाज.
मंजुळे, अगं हे मंजुळे, दार उघड मंजुळे, मंजुळे.
अरे अरे, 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 काय शेळीवाणी आवाज येतो रे, अशाने कुत्रं तरी दार उघडेल का? वळ बाजूला बघ, मी वाघासारखा आवाज येतो. मंजुळे, अगं ए मंजुळे, तुझा भाकऱ्या आवाज येतोय, चल दार उघड.
ए बाबा,
काय काय रे, काय झालं?
मला सांग, बायको तुझी का माझी?
तुझी.
सासरवाडी तुझी का माझी?
तुझी.
मग आवाज कोण तू का मी?
तू लेका लेकी आवाज.
मंजुळे, अगं ए मंजुळे, दार उघड मंजुळे, मंजुळे.
अय्या जावई बापू, तुम्ही या ना. मला घरात नाही, मालकीण यांना जायला सांगा.
कोण आहे रे तिकडं?
नमस्कार मामा.
चला चालत्या वेळेतून तुम्ही शेण काढणारे माणसं क्षणभर सुद्धा थांबू नका.
काय म्हणालात मामा, मी कसे काय शेण काढणार आहे ते?
मग मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या.
आईला भाकऱ्या, तुझा सासरा म्हणजे असली नागच आहे रे. विचारा बिंदास विचारा.
मला सांगा, तुमच्या गावची लोकसंख्या किती?
भाकऱ्या, तू कधी मोजली होती का रे? मी तर काय मोजली नाही पण.
हा, तुझ्या आज्याच्या घरचे आणि माझ्या आजाचे बारा शंभर.
बघ हो, घरचे दारचे आतले बाहेरले खात्यावरले बिन खात्यावरले समजे मिळून आठ हजार तर नक्कीच आहे मामा.
मला सांगा, तुमच्या गावात जनावरांची संख्या किती? काय अवघड प्रश्न विचारला मामा. आता कसं मोजायचं रे साखऱ्या?
अरे कोंडबा धनगराच्या दोन खंडी शेळ्या मेंढ्या, खटूच्या दोन खंडी गाई, तुकाच्या एक खंडी मसडा, समजे मिळून पाच ते सहा खंडी जनावर मसरून असतील मामा.
मला सांग
तुमच्या तुम्हाला दवाखान्यात राहतच नाही.
मला सांगा, तुमच्या गावात येणारे रस्ते किती?
हा, तसं म्हणलं तर आमच्या गावात
ऊसातले, बेसरडीतले, झोपड्यातले समते मिळून भरपूर रस्ते आहेत मामा.
अरे भाकरिया, काय म्हणू नकोस. शेवटच्या पाटीलीच्या घरामागून जातो तो रस्ता, दामू साखरांच्या घरात जातो तो रस्ता आणि आपली गंगू तिच्या घरामागची बोल, समजे मिळून तीन रस्ते असतील मामा.
अहो, तुमच्या गावात आठ हजार लोक सकाळ संध्याकाळ रस्त्यावर बसतात. त्या रस्त्यातून तुमची जनावरे येतात. त्या जनावराच्या पायाला घाण लागते, मग ती घाण तुमच्या गोट्यात जाते, गोट्यात तुम्ही जाता, गोट्यातून ती घाण तुमच्या पायाला लागते, मग ती घाण तुमच्या ताटात जाते, ताटातून ती घाण तुमच्या पोटात जाते. मग कशावर तुम्ही शेण खाल्लं नाही?
बरं ते सर्व ठीक आहे मामा, एकदा मंजुळे वहिनीला विचारा ना.
मंजुळे, ए मंजुळे, जावई बापू आले तुला द्यायला.
खाली वाकून दार.
मी नाही जाणार आहे सगळे रोज सकाळी
खाली वाक ना बे, हो इकडं.
संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध. समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई, समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई. नवऱ्याले माया सांगून सांगून थकले आता बाई, नवऱ्याले माया सांगून सांगून थकले आता बाई. तो कसाच ऐकत नाही, माझं ध्यानात घेतच नाही, तो कसाच ऐकत नाही, माझं ध्यानात घेतच नाही. लय दुरून येते फिरून घरात भाकर खाते बाय. सांगते जोरात ऐकते घरात ठेवत नाही जाण. संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध. ऐकलं का जावई बापू? चला आता निघा.
ओ असं का मामा, आमच्या भाकऱ्या दहा दिवसात संडास बांधते घरी. तुमच्या बाची शपथ.
हो मामा, तुमच्या मिशीची शपथ, दहा दिवसात करतो म्हणजे संडास. मामी, तुम्ही तरी सांगा मामांना.
अहो तुमच्या मिशपत घातली ना, मग बांधतीलच की संडास.
संडास नाही बांधली तर पोटात घाण जाऊ जाऊ मरतील आणि माझी पोरगी विधवा होईल, त्याचं काय?
तुम्ही काळजी करू नका मामा, भाकरीला काय झाले मी आहोत की सांभाळायला.
अहो तुम्ही अठरा वर्षाच्या आणि ते बावीस वर्षाच्या आहात, कसं काय जमणार?
हो वहिनी, अठरा अठरा वर्षाचे दोन चालतील काय?
चुप बसा भाऊजी.
हो गंमत केली वहिनी, चला येता का मग आमच्या बरोबर?
हो चला.
शौचालय असेल जेथे खरी प्रतिष्ठा येईल तेथे. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा.
संडास बांधण्या नाही म्हणणे, शौचाला लोटा घेऊन जाऊ नये. बघितलात का मंडळी, माझ्या घरी संडास नव्हता म्हणून माझी अशी फजिती झाली. माझी मंजुळा मी आणि साखरेने आणली, तुमची मंजुळा जाऊ नये बरं का मारायला, म्हणून लवकरात लवकर संडास बांधा. नमस्कार.
परंतु अजूनही कित्येक वर्षापासून केवळ शौचालयाचं बांधकाम होत आहे, पण त्याचा वापर कसा करावा, का करावा यासाठी पाहिजे तेवढं लोकांमध्ये जागरूकता आलेली नाही. तरी पण अजून आपण ऐंशी ते नव्वद टक्केवरच थांबलो आहे. या सर्व टीमचं पुन्हा एकदा आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो, सर्वांचं कौतुक करतो.
या नाटकाचं या नाटकाचं टायटल जरी गमतीशीर असलं तरी खऱ्या अर्थानं आजही खेडोपाडी हीच समस्या सगळ्यांना भेणावत आहे. पूर्वी गाव कसं जवळ आलं, रात्रीच्या वेळी गावाला जाताना ते ओळखायचं असेल तर तुम्हाला आम्हा सर्वांना माहित आहे की ते कशावरून ओळखायचं. म्हणून आजही तीच परिस्थिती आहे. त्या नाटकाची खऱ्या अर्थानं गरज होती आज. एकदा पुन्हा सर्वात जोरदार टाळ्या या नाटकासाठी.